Hello, हाय, नमस्कार. कसे आहात सर्व? मजेत ना? मजेतच असायला हवं. तर मी Pooja Pabale स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर इकडे मी तयार झालेली आहे आमच्या 5th anniversary सेलिब्रेशनसाठी. Simple अशी तयार झालेली आहे. मिररकडे लक्ष देऊ नका, खूप खराब झाला I know. खूप वेळा पुसते पण शिवांश काय तेवढा स्वच्छ ठेवत नाही. तर इकडे छान अशी तयारी केली, देवाला नमस्कार वगैरे केला आणि आता आम्ही बाहेर निघालो आहोत. चल चल ना बाहेर. तर आता आम्ही निघालो आहोत सेलिब्रेशनसाठी. कुठे जाणार आहोत हे तुम्हाला पुढे कळणारच आहे. तर तुमच्या लक्षात आलं असेल तरी मी सांगते की आज आम्ही तिघांनी मॅचिंग कलर्स घातलेले आहेत आणि आमच्यासोबत आहे आमचा भाचा, ते पण इकडे सुट्टीला आलेले आहेत. मग आम्ही सगळेच निघालो आहोत सेलिब्रेशनसाठी. आता कुठे जाणार आहोत हे तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे. तर निघालो आहोत. संध्याकाळचे वाजलेले होते 8. तर सगळ्यात आधी केक घ्यायला आलो होतो Anniversary celebration चा. तर मॉन्जिनीसमध्ये आलो होतो केक घ्यायला. आता इंट्रोडक्शनची काही गरज नाही मॉन्जिनीसला, तुम्हाला माहितीच आहे. फेमस प्लस टेस्ट आणि व्हरायटीज आहेत, त्यामुळे छान असे केक होते इकडे. खूपच सुंदर सुंदर असे केक होते. त्यातनं एक म्हटलं चला एक केक सिलेक्ट केला आणि केक पण तुम्हाला पुढे दाखवणारच आहोत आम्ही कुठला केक सिलेक्ट केलेला आहे ते. तर शिवांचं इकडे चालू आहे केक पाहायचं. तो म्हणत होता की माझाच बड्डे आहे, माझ्या बड्डेचा केक घ्यायचा आहे. त्यानंतर छान असं केक घेतला आणि टॅग लावलेला आहे ॲनिव्हर्सरीचा. मस्त केक वगैरे पॅक करून घेतला आणि आता आम्ही आलो आहोत या हॉटेलला. आता ह्या हॉटेलचं सांगण्याचं विशेष कारण असं आहे की माझं जेव्हा मी वुमन्स डे सेलिब्रेशनला आम्ही इकडे आलो होतो तेव्हापासून माझं चालू होतं की कुठलं तरी सेलिब्रेशन पर्सनली जाऊन आम्हाला ह्या हॉटेलमध्ये करायचं आहे. तर शिवांची इतकी गडबड असते ना, बघताय पडला तिथे घसरून. त्यानंतर आलो होतो आम्ही आतमध्ये हॉटेलच्या. खूप सुंदर हॉटेल आहे, तुम्ही वुमन्स डेच्या ब्लॉगमध्ये पाहिलंच असेल, मी पूर्ण दाखवलेलं आहे. तर इथे एंट्रन्सला छान असं मिरर लावला होता आणि माझा मोह काय आवरत नाही मिरर पाहिला की स्वतःचे फोटो काढण्याला. आणि बाहेर असं वॉटर फाउंटन आहे, सुंदर असं लायटिंग वगैरे केलेलं आहे. खूपच छान हॉटेल आहे आणि बाहेरच खूप असं बसायला वगैरे छान असं त्यांनी गार्डनिंग वगैरे केलेलं आहे. त्यानंतर आम्ही आलो होतो आतमध्ये. तर आतमध्येही खूप सुंदर आहे. ॲक्च्युली माझं चालू होतं की शॉर्ट व्हिडिओ बनवायचा, पण क्लिप्स एवढ्या झाल्या की म्हटलं चला जाऊ दे, आता लॉंगच व्हिडिओ बनवूया. त्यानंतर आता केक कटिंग करायचं होतं ॲनिव्हर्सरीचं, तर त्यांनी सगळं आम्हाला सेट करून दिलं होतं. छान असा स्ट्रॉबेरी फ्लेवर होता, केक खूप सुंदर होता. त्यानंतर केक वगैरे कटिंग केला आणि म्हटलं हेही वर्ष गेले एकमेकांना मनवण्यात, रुसण्यात, फुगण्यात, तर असेच वर्ष जावं सगळे. शिवांचं एकट्याचंच आमचं लक्ष नव्हतं, त्यामुळे बिचारा एकटाच केक खायला स्टार्ट झाला होता. त्यानंतर मग त्यालाही केक भरवला आणि हे शूट माझे भाचे गणा करत होते, त्यांनाही नंतर केक भरवला होता. त्यानंतर सेलिब्रेशन वगैरे झालं आणि नंतर ऑर्डर्स केले होते आम्ही. भूक पण भरपूर लागली होती. तर स्टार्टर्समध्ये आम्ही मसाला पापड मागवला होता आणि हराभरा कबाब मागवला होता. खूप टेस्टी होता.
लास्ट टाईम वुमन्स डेला आलेलो तेव्हा ना खूप जास्ती गर्दी होती, त्यामुळे त्यांनी त्या घाईमध्ये एवढी आम्हाला तेव्हा टेस्ट वाटली नव्हती. पण यावेळेस त्यांनी ना खूप छान असं छान फूड होतं आणि सेलिब्रेशनला ॲनिव्हर्सरीच्या आले होते आणि इकडे मॅच चालू होती, फायनल होती RCBची आणि पंजाबची, तुम्हाला माहितीच असेल 3 जूनला. तर ह्यांचं पूर्ण लक्ष तिकडेच होतं, त्या मॅचकडेच. ॲनिव्हर्सरी जेवणाकडे कमी आणि लक्ष मॅचकडेच त्यांचं जास्ती होतं. त्यानंतर ऑर्डर्स दिल्या, स्टार्टर्सनंतर ऑर्डर्स दिली होती आम्ही. तर जेवणाची पण ऑर्डर दिली होती आणि जेवणामध्ये आम्ही व्हेज लबाबदा आणि रोट्या अशा बटर रोटी ऑर्डर केली होती. खूप सुंदर टेस्ट होती खरंच, ॲक्च्युली खरंच खूप छान टेस्ट होती. आणि त्यानंतर मग व्हेज बिर्याणी मागवली होती आणि त्याच्यासोबत आम्हाला रायता आणि प्लस आणि ही ग्रेव्ही पण दिली होती बिर्याणीसोबत. तर मी फर्स्ट टाईम पाहिलं की बिर्याणीसोबत ग्रेव्ही पण देतात. त्यानंतर खूप झालं होतं ॲक्च्युली, स्टार्टर्सच बरंचसं झालं होतं, त्यामुळे जेवणामध्ये आम्ही खूप जास्ती हेवी झालं होतं ॲक्च्युली पण. आणि त्यातनं बिर्याणी थोडीशी राहिली होती, मग ती म्हटलं पार्सल करून द्या घरी. छान असं जेवण केलं. शिवांश त्याच्या हातानेच खात होता, त्याचं काही टेन्शन नाही आहे आजकाल. त्यानंतर मस्त जेवण वगैरे झालं आणि हा फीडबॅक फॉर्म आला होता त्यांचा. आता मी काय लिहिलं आहे मलाच माहीत नाही, मी गडबडीमध्ये नंतर मग जेव्हा पाहिलं व्हिडिओमध्ये तेव्हा मला कळालं नाही मी ॲक्च्युली काय लिहिलं आहे ते. त्यानंतर बिल आलं होतं, तर बिल तर हेच भरणार होते, शिवांश घेऊन उभा होता. तर म्हटलं चला मी फोटोशूट केले आहे तर ह्यांना तरी कशाला मागे ठेवायचं. आणि पुढे त्या एंट्रन्समध्ये ना परत मी जाऊन फोटोशूट केलं.
तर असं छान 5th anniversary celebration झालं होतं आमचं. तर कसा वाटला तुम्हाला माझा ब्लॉग मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.